तर आज ना आपण नवीन ब्लॉग बनाडू. आज सकाळी सकाळीच निघणार घरून. घरून चालू असा जाऊ दे हळूहळू थोडा सेल्फी बिल्फी काढी आपण घेईन जाऊ. थोडी सेल्फी बिल्फी काढी आपण मस्तपैकी. तडून निघणं आहे असे तडून वज वज गली मनातून तर कोणी कुत्रा नाही नाही बरं आड कोणतरी आडून निघणं मग वज वज आपले रस्ता तरी कायम ना इकडं चालू रस्ताना काम तुम्हाला तर माहीतच हवा. वज वज चाला बा आपली ड्युटीवर चिडा उचकाला बाजरीनी चिडा बिडा उचकी बिस्की मग दुसरे बाजरीकडे घ्याव. तर आता तुम्ही रा काही काय बा त्याला कणसा नाही इथं लय लवकरच ते चिडा उचकाला जाणं पडेल तड्या बी. तडून निघणं मग रस्ता जरी इकडं रस्ता बनवाई घ्या पुढं बनवत होतात ती मशीन कापवतात. आडे दुसरे बिदरे उपटी मस्त पेंडी बिंडी बांधीन. तो तिकडे दिसे नाही का तो गाव, तेवढं एक किलोमीटर आपला गाव तडून वज.